नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे खास व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत हॉटेलसारखा डाळ पालक. तर त्यासाठी मी इथं घेतलं आहे पालक. पालक मी हा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि डाळ पालक बनवण्यासाठी आपल्याला इथं डाळ लागेल. तर मी इथं तूर डाळ घेतली आहे एक वाटी, मिरची घेतली आहे, लसूण, एक कांदा कट करून घेतला आहे आणि टोमॅटो घेतले. तर सर्वप्रथम मी इथं तूर डाळ घेऊया. त्यासाठी मी इथं बाऊल घेतला आहे. डाळ मी इथं स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. कुकर घेतले. कुकरमध्ये आपण आता डाळीला लागेल तेवढं पाणी टाकून घेऊया. 2 ग्लास पाणी मी इथं घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपण डाळ घालून घेऊया. यामध्ये मी हळद घालून घेतली आणि तेल पण घालून घेतलं. आता डाळ आपल्याला 2 ते 3 शिट्टे होईपर्यंत छान अशी शिजवून घ्यायची. थोडा लसूण मी इथं फोडणीसाठी कट करून घेते. पालक मी इथं बारीक चिरून घेतला आहे. आता हा पालक आपल्याला थोडा वाफळून घ्यायचा आहे. मी त्यासाठी कढईमध्ये पाणी घेतलं आहे. हा पालक आता गॅसवरती आपण थोडा पालक मी इथं वाफळून घेतला आहे. याला आता आपण एका चाळणीत काढून घेऊया. पालकवरती मी थंड पाणी घालून घेते. थंड पाणी घातल्यानं पालकचा कलर काळा पडत नाही, हिरवा आणि हिरवाच असतो. डाळ पण आपली इथं शिजून झाले. आता आपण देऊ भाजीला फोडणी. कढाईमध्ये आपण तेल घालून घेऊया. यामध्ये आता आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतड करायला लागली. आता यामध्ये घालू आता जिरा, कढीपत्ता, तडका मिरची बारीक कट केला आहे त्याला लसूण, कापलेला कांदा, कांदा थोडा परतून घेतला. यामध्ये मी आता मिरचीचं वाटण करून घेतलं आहे, ते वाटण आपण घालून घेऊ. यामध्ये आता आपण बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेऊ. हळदी पावडर आणि मीठ. मसाले आता आपले ते व्यवस्थित परतून झाले. आता या आपण डाळ घालून घेऊया. घट्ट पातळ यानुसार आपण थोडं यात पाणी ॲड करून घेऊ. आता डाळीला आपल्याला छान उकळी आणून घ्यायची आहे. डाळ आपली 1 ते 2 मिनटं छान उकळून झाली. यामध्ये आता आपण पालक घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही डाळ पालक रेसिपी? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.